जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे. मात्र दुसरीकडे अनेक घडामोडी घडतायत, अनेक समीकरणं उदयास येत आहेत. याचाच परिणाम म्हणून अ, कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरच्या संचालकांनी तेरा संचालक संचालकांनी अ, विद्यमान जे सभापती आहेत रामहरी बापू जाधव यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केलेला आहे. आणि अ, स- यामध्ये सर्व जास्तीत जास्त भाजपचे अ, संचालक आहेत आणि अ, त्यांनी शिंदे सेनेचे जे सभापती आहेत त्यांच्या विरोधात हा ठराव दाखल केलेला आहे. एकूणच सर तालुक्यामध्ये एक नवीन अ, जे कुरघोडीचे राजकारण सुरू आहे भाजप अ, शिंदे सेनेमध्ये ते आपल्याला पाहायला मिळतंय. अ, सध्या या रा- अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एकमेकांविरोधात शिंदे सेना आणि भाजप आहे आणि त्यातून ह्या ह्या सर्व प्रकार घडत आहे. एकमेकांना अ, शह देण्याचा प्रकार खरं तर या तालुक्यामध्ये घडत आहे. त्याचाच परिणाम म्हणून हा अ, तेरा संचालक संचालकांनी जसे अ, शिंदे सेनेचे त्यापैकी त्यावेळेस सहा संचालक होते, अ, भाजपचे पाच आणि महाविकास आघाडीचे सात असे अठरा संचालक अ, असलेली हे म, संचालक मंडळ, अ, त्यापैकी तेरा संचालक संचालकांनी अ, सभापतीवर अविश्वास ठराव दाखल केलेला आहे. सध्या रामहरी बापू जे आहे त्यांच्या पत्नी वाकला गटातून अ, अ, अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत आणि त्या ठिकाणी भाजपचे देखील उमेदवार आहेत. श- अ, शिऊर गटामध्ये जर आपण बघितलं तर शिऊर गट गटामध्ये भाजप विरोधात उबाठा आहे आणि उबाठाचे अ, उमेदवार जे आहेत ते संचालक असलेले संजय पाटील निकम आहेत आणि त्यांना पाठिंबा शिंदे सेनेने देखील दिलेला आहे. एकूणच या सर्व घडामोडी ज्या घडत आहेत, आपण महालगाव जर घेतलं तर महालगावला देखील भाजपचा उमेदवार असताना शिंदे सेनेनं अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. या सर्व घडामोडीचा विचार बघता अ, शिंदे सेना आणि भाजपमध्ये अ, शह कटशाचं राजकारण सुरू आहे. त्यातूनच अ, जे अ, म, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पूर्वी जे शिंदे सेनेचे अ, दोन अ, संचालक होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अ, त्यातून भाजपचे सध्या अ, जे पारडं या संचालक मंडळामध्ये जड झालेलं आहे आणि महाविकास आघाडीचे स- राष्ट्रवादी असेल या सर्वांना सोबत घेऊन त्यांनी अ, शिंदे सेनेच्या अ, सभापती विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ज्या तेरा संचालकांनी अ, सभापती यांच्यावर अविश्वास दाखल अ, केलेला आहे प्रस्ताव, आता नेमकी जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे आणि त्या धामधुमीमध्ये हा प्रस्ताव गेलेला आहे, या संदर्भात काय सांगा?
या मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये किंवा मार्केट कमिटीच्या बरेवाईच्या निर्णयासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते, नगरपालिकेचे अध्यक्ष तथा आमचे नेते दिनेश भाऊ परदेशी यामध्ये सविस्तर आपल्यासोबत बोलतील. परंतु दिनेश भाऊंनी घेतलेला निर्णय हा शंभर टक्के योग्य आहे, कारण आपण मागच्या काळामध्ये बघितलं का मार्केट कमिटीचे दोन कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय अक्षरशः ते शेतकऱ्यांना मार्केट कमिटी देणं नव्हती, परंतु बापूंनी घाट घालून आणि त्यामध्ये मार्केट कमिटीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आणि एकही दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये एकही विकासात्मक काम या मार्केट कमिटीमध्ये झालेलं नाही. त्यामुळे जर असा निर्णय झालेला असेल तर निश्चितच दिनेश भाऊंनी घेतलेला निर्णय हा अत्यंत योग्य आहे.
दोन कोटीचं तुम्ही ज- जबाबदारीने बोलतायत, कारण अ, त्यामध्ये तुम्हाला विश्वासात घेतले नसल्याचं तुम्ही सांगताय. नेमकी काय प्रकरण ते?
दोन कोटीच्या निर्णयामध्ये आम्ही ज्यावेळेस आमदार बोरणारे सरांच्या माध्यमातून या राज्याचे पणन मंत्री यांच्याकडे मिटिंग केली, त्या मिटिंगमध्ये आम्ही त्यांना परवानगी मागितली होती की शेतकऱ्याचे पैसे देण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी, परंतु राज्य शासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी दिली नाही. त्यामध्ये आपण बोरणारे सरांनी एलक्यू लावला होता, त्या एलक्यूच्या माध्यमातून पण आपण बघितलं असेल की शासनाने कुठेही परवानगी दिली नाही. परंतु तिथून आल्यानंतर त्यांनी आम्हाला असं पत्र दिलं की आपण आपल्या स्तरावर निर्णय घ्या घ्यायला द्यावा, आम्ही यामध्ये कुठला हस्तक्षेप करत नाही. याचा अर्थ त्यांनी आम्हाला परवानगी दिली नाही. या राज्याचे पणन संचालक यांनी पण सांगितलं की अशा प्रकारचे पैसे आतापर्यंत आमच्या इतिहासामध्ये आम्ही कुठं दिलेले नाही, त्यामुळे तुम्हाला देता येत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना या मार्केट कमिटीमध्ये मी असेल, संजय निकम असेल, प्रशांत सदाफळ असेल, आम्ही तीन चार लोकांनी त्यांना सांगितलं का तुम्ही शासनाची परवानगी घेऊन शेतकऱ्यांना पैसे द्या. परंतु बापूला शिक्षण कमी असल्यामुळे, कायद्याचा अभ्यास कमी असल्यामुळे त्यांनी त्या गोष्टीचा विचार केला नाही आणि मार्केट कमिटीचं दोन कोटी रुपयाचं नुकसान केलं असं आमच्यासारख्याला वाटतं. परंतु निश्चितच जी घटना चुकीची आहे आणि त्याला आमचं समर्थन नव्हतं, आम्ही त्या तीन लोकांनी त्यावर सह्या केलेल्या नाही, त्यामुळे आमचा त्यामुळे विरोध होता.
ही योग्य वेळ होती का असं वाटतं?
हे बघा, एखादा एखाद्याच्या पापाचा घडा भरला ते भरण्याची काही वेळ नसते. जेव्हा तो घडा भरला तर निश्चितच ते बाहेर होणार आहे. तेव्हा त्यांनी आतापर्यंत केलेल्या चुकीच्या गोष्टी समोर आलेल्या आहे आणि आज हा योगायोग की तो जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या काळात ही घटना घडलेली आहे.
तर काय घडामोडी घडतायत हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तोपर्यंत पाहत रहा Vaijapur Times. धन्यवाद.